नमस्कार, मी आहे पूजा आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच Poojachi duniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी, आई आणि बाबा आम्ही तिघंही जात आहोत मार्केटला. तर चला बघूया काय काय आणतो आम्ही. तोपर्यंत बाय. तर मी, आई आणि बाबा आता आम्ही गाडीमध्ये बसून मार्केटला जात आहोत. तोपर्यंत चला काय काय शॉपिंग केली आम्ही ते नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे मी. बाय. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा परत परत स्वागत आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की पितृपक्ष आता संपत आला आणि सोमवारपासून आई जगदंबेचं नवरात्र चालू होतं, तुळजा भवानी मातेचं, असे काय काय देवीचे नावं घेऊ. तर पवित्र असं आता हे आपले जे नऊ दहा दिवस आहेत ते एकदम असे पवित्र असे जातील आपले आणि आपण मनाभावापासनं त्या सगळ्या गोष्टी करतोय. कारण गणपती आणि नवरात्र म्हटलं की आपल्या मनामध्ये ना एक वेगळाच उत्साह असतो. तुम्ही माझ्या गणपतीचे तर ब्लॉग बघितलेच असतील, पण आता येणार आहे नवरात्र आणि नवरात्र माझ्या एवढ्या जवळचं आहे ना की मी ते शब्दात त्या भावना व्यक्त करू शकत नाही तुमच्यासोबत. तर नवरात्रीसाठी आमच्या शेतामध्ये एक मस्त तुळजाभवानीचं सुंदर असं मंदिर आहे. आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघू शकाल. तर त्या मंदिरामध्ये ना तुळजाभवानीची एक छोटीशी पण इतकी विलक्षण अशी मूर्ती आहे ना, तर तिथे नवरात्र बसवतो आम्ही दरवर्षी. तर यावर्षीसुद्धा मस्तपैकी नवरात्र तिथे आपण बसवणार आहे. तर नवरात्रीसाठी काय काय मी खरेदी केली मी आणि आईने जाऊन, तर ते तुम्हाला दाखवते. तर सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे देवीसाठी वस्त्र आम्ही आणलेले आहेत. तर या ठिकाणी ना मला त्या दुकानामध्ये इतके छान छान कलर दिसलेत आणि त्याच्यामुळं मग मी भरपूर असे थोडे देवीसाठी मस्त ड्रेस शिवायचे आहेत, कारण ती आमची देवी बैठी आहे त्याच्यामुळं साडी वगैरे व्यवस्थित नेसता येत नाही, तर फ्रॉक शिवावं लागतात देवीला. आणि तर फ्रॉक शिवण्यासाठी मस्त अशी मी कापड आणलेली आहे, तर ते तुम्हाला दाखवते. या ठिकाणी एक मस्त लाल चुटूक एकदम असा कलर आहे हा. हा तुम्हाला त्याच्यामध्ये वेगळा दिसत असेल, पण हा एकदम लाल बुंद असा कलर आहे. आणि मस्तपैकी याच्यावरती गोल्डन कलरचे जे आहेत ते मस्त मोरपिसाचे बुट्टे आहेत. तर असा हा लाल कलर आहे. तर या ठिकाणी याच्यामधूनच एक याच पॅटर्नमधला एक हिरवा कलर घेतला आहे मी आणि तर तो मी शिवायला टाकला आहे.
आणि एक जयमाता दी त्याच्यावरती छान मस्त प्रिंट होती, तो सुद्धा शिवायला टाकला. तर असे दोन ड्रेस मी शिवायला टाकले. आणि त्याच्यामध्येच हा ना मस्त असा पिवळा आहे आणि त्याच्यावरती बुट्टे बुट्टे आहे. तर हा पण मस्त असा देवीला झबलं शिवण्यासाठी कापड आणलाय मी. तुम्ही बघू शकता किती छान असा वाटतोय आणि हे शिवल्यानंतर इतके छान वाटतील ना, याच्यामध्ये देवीचं रूप आणखी सुंदर दिसेल. तर असा हा दुसरा झाला. आणि देवीसाठी चुनऱ्या आणल्या. चुनऱ्या तिथे मला एवढ्या काही आवडल्या नव्हत्या, पण ज्या आवडल्या, ज्या मी घेतल्या त्या पण मला आवडल्या होत्या, म्हणून मी ह्या दोन घेतल्या. इथे ही नेटची आहे, याच्यावरती तुम्ही बघू शकता मस्तपैकी असे केशरी कलरमध्ये आणि गुलाबी कलर, हिरवा कलर, याच्यामध्ये मस्तपैकी स्वस्तिक आहे, मध्ये कळस आहे. तर बघा किती छान असा छान अशी ही ओढणी आणली देवीसाठी. आणि <clears throat> एक आणखी आणली, याचा पण एकदम लाल बुंद असा कलर आहे आणि मस्तपैकी त्याच्यावरती गोल्डन अशी बुट्टी आहे. तर हा ही सुद्धा एक आणली आणि तुम्ही बघू शकता ही किती सुंदर दिसत आहे. मला म्हणजे हे बघूनच वाटत आहे की माझी भगवती या रूपामध्ये किती सुंदर दिसेल. आई जगदंबेसाठी मी ह्या चुनऱ्या आणि हे ड्रेस आणलेत. आणि तिथे लावायला गेटच्या जवळ हा मोठा झेंडा आणला. ही सगळ्यात मोठी साईज होती झेंड्याची, तुम्ही बघू शकता. तर हा झेंडा आणला मोठा लावायसाठी मंदिराच्या एंट्री गेटला, हा मोठा असा आणलाय तिथे लावायला. उंची जरा जास्त झाली याची. आणि हे दोन छोटे आणलेत मंदिराच्या वरती लावायला, या साईडला आणि या साईडला, उजव्या आणि डाव्या साईडला. तर हे असे दोन आणलेत. तर अशी ही कपड्यांची खरेदी केली. आणि आई जगदंबेसाठी ओटीचं सामान आणलं, कारण म्हटलं आज आपण ह्या सगळ्या गोष्टी घ्यायलाच गेलो तर ह्या सगळ्या वस्तू पण घेऊन यायच्या, कारण मग काही ना काही राहत असतं. त्यामुळे आम्ही अशी यादी केली आणि त्याच्यानुसारच हे सगळं सामान आणलं. याच्यामध्ये नऊ नऊ सगळं ओटीचं सामान आहे. सुपारी आहे, हळकुंड आहे, खारीक आहे, खोबरं आहे, त्याच्यानंतर बांगड्या आहेत, हळदी कुंकू आहे, लाटी आहे, फणी आहे, आरसा आहे आणि बदाम आहेत. तर भरपूर असे याच्यामध्ये सगळे जे आपल्या ओटीचं सामानाचं असतं ते सामान आहे याच्यामध्ये. आणि शृंगाराचं जे सामान आहे तर ते शृंगाराचं सामान देवीसाठी ते तुम्हाला पुढे दाखवेलच मी. आणि त्यानंतर आई तुळजाभवानीचं जे मंदिर आहे आमचं, तिथे ठेवायला मस्त ही अशी अळणी आणली, मोठी अळणी, कारण याच्यावरती आपण प्रसाद ठेवू शकतो, तर त्यासाठी ही अळणी. आणि यासोबतच ह्या प्लेट आणल्यात, म्हणजे या अळणीवरती असं ठेवायला, बघू शकता किती छान आहे. तर ह्या अशा प्लेट आणल्या. प्लेट आणखी थोड्या एक्स्ट्रा आणल्या, कारण आमच्या घरी पण आईला आणि मला दोघींनाही सारखीच देवाच्या सामानाची आवड आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मस्त अशा प्लेट आणल्या, चार प्लेट आणल्यात आणि चार प्लेट आणि तीन अळणी आणि अखंड दिवा लावायसाठी आपल्या जगदंबेच्या जवळ आपल्या भगवतीसाठी हा एक मस्त असा दिवा पण घेऊन आलेलो आहे. आणि दिवा पण बघू शकता, छान असा मोठा मस्त दिवा आणलाय. आणि या ठिकाणी सुद्धा छोट्या छोट्या अळण्या आणल्यात, बघू शकता अळण्या किती छान आहेत. तर ह्या तीन अशा मस्त अळण्या आहेत, चार प्लेटी आणल्यात आणि एक नंदादीप आणला. तर हे सगळं देवीसाठीच आणलेलं आहे आपण. आणि त्यानंतर या दिव्यावरती ठेवायला काच आणलेत. काच घरी पण हवेच होते आणि मंदिरामध्ये पण आणले. तर यामध्ये हे बघू शकता, ही मोठी साईज आहे या दिव्यावरती ठेवायला आणि दोन छोट्या साईज आणल्या, हे असे काच आणले तिथे ठेवायला. आणि मंदिराच्या देवीच्या आजूबाजूला साफ करायला ही छोटीशी सुपळी आणि हा छोटासा ब्रश आहे. याला मस्त असं थोडं कचरा वगैरे पडलं की लगेच असं झाडून घेऊन याच्यामध्ये घेऊन, ही मला एकदम छोटी असल्यामुळे आणि एकदम मस्त क्यूट दिसल्यामुळे ही मी घेऊन आलेली आहे. ही पण मस्त आपण याला पण मंदिरामध्येच नेऊया. आणि हे ठेवायला बघा किती छान आहे, असं याच्यामध्ये हे जाऊन बसतं. तर हे पण आपल्या मंदिरासाठीच आणलेलं आहे. तर त्यानंतर या ठिकाणी ना मी एक प्लॅस्टिकचा डब्बा आणला. हा प्लॅस्टिकचा डब्बा आहे. तर याच्यामध्ये जेव्हा नवरात्र बसवायला जाऊ आपण तर तेव्हा ज्या छोट्या छोट्या गोष्टी लागतात, जसं हळदी आहे, कुंकू आहे, अक्षदा, तांदूळ आणि सुपाऱ्या, वाती आणि फुलवाती आणि जे आणखी लागलं काही चिल्लर पैसे वगैरे ठेवायला, जसं आपण विडा वगैरे ठेवतो, तर त्यासाठी ह्या हा बॉक्स आणला. याच्यामध्ये मस्तपैकी आपण काढून घेऊ तेव्हा मी तुम्हाला दाखवेलच की किती सुंदर दिसत आहे. आणि हा छोटू चमचा आहे त्याच्यामध्ये, इतका छान वाटत होता ना आणि मला आवडला होता. आणि हा हे ना असं निघतं पण, म्हणजे असं काढू पण शकता तुम्ही आणि असं लावू पण शकता. कधी आपल्याला सिंगल डब्याचं काम असलं तर आपण ह्या वाट्या काढून ठेवू शकतो आणि पूर्ण वाट्यांचं काम असलं तर परत टाकू शकतो. आणि त्याच्यामध्ये छोटा चमचा पण आहे. तर मस्तपैकी असं हळदी कुंकू घ्यायचं आणि असं काढायचं. त्याच्यामुळं मला हा छोटा डब्बू फार आवडला. हा छोटा डब्बू घेतला मी या ठिकाणी. आणि तिथूनच ना हे मी चंदन घेतलं, चंदन टीका आहे हा केसरचा, तर हा तर मला देवासाठी हवाच होता, पण तिथे घेतल्यावर काही गोष्टींना आपण प्रत्येक आणि त्यानंतर इथे आईने मस्त हळदीचं कुंकू या ठिकाणी घेतलेलं आहे आणि याच कुंकुवाने आपण मस्तपैकी नवरात्रामध्ये आई तुळजाभवानीचा, माता जगदंबेचा, आई भवानीचा मस्तपैकी या ठिकाणी आपण तेव्हा जेव्हा नवरात्र चालू होईल तेव्हा कुंकुमार्चन करणार आहे. त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर तुम्ही बघू शकता की किती लाल बुंद असं मस्त हे हळदीचं कुंकू आहे. आणि या कुंकुवाचा एक विशेष आहे की या कुंकुवाने आपल्या देवावरती किंवा आपले आपण स्वतःही जर लावलं तर याच्या आपल्या कपाळावरती डाग पडत नाहीत. म्हणजे हे आपल्याला साफ पण करायचं असलं तर एकदम इझिली साफ होऊन जातं. तर असं हे हळदीचं कुंकू पण आईने मस्त या ठिकाणी घेतलेलं आहे. हळद हळद तर छान मस्तपैकी घरीच आम्ही दळून आणतो हळकुंडाची, तर ती हळद आहे. आणि अक्षदा वगैरे ह्या तर सगळ्या आपण हा डब्बा जेव्हा मी पूर्ण मस्त पूजेचा भरेल ना तेव्हा तुम्हाला मी दाखवणारच आहे सगळं सामान. आणि आता यानंतरचा जो आपण ब्लॉग बनवणार आहोत ना तर त्यापैकी आपण देवीसाठी साज कुठला आणला, तिला अलंकार <clears throat> दागिने कुठले आणलेत ते मी तुम्हाला दाखवणार आहेत, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण याच व्हिडिओमध्ये जर आपण दाखवण्याचा प्रयत्न केला ना तर हा व्हिडिओ जास्त मोठा होईल. त्यामुळे आपण पुढच्या ब्लॉगमध्ये देवीचे अलंकार बघूया. तर तोपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हा सगळ्यांच्या साथीची, मदतीची मला गरज आहे. तर असं मी नवीन चॅनल हे माझं उघडलेलं आहे, तर छानपैकी मस्त मनापासून असा सपोर्ट करा. आणि तुम्हाला कुठले व्हिडिओज माझे बघायचे असतील तर मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुमची जी फरमाईश आहे ती नक्की पूर्ण करेल. आणि भेटूया तर नंतर आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.